सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर का तुम्हाला सुद्धा तुमचं जीवन अगदी बदलून घ्यायचं असेल तर मी जे काही उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सांगत असते ते नक्कीच तुम्ही करून पहा, कारण हे जे उपाय किंवा रेमेडी मी सांगत असते ते अतिशय प्रभावशाली असतात. परंतु तुम्ही ही जी रेमेडी असते ही रेमेडी कशा पद्धतीने करता? आता काही लोक हे नक्की होईल का, हे खरंच होईल का अशा कमेंट करतात. अशा कमेंट करणाऱ्यांची कधीही रेमेडी पूर्ण होणार नाही सक्सेस आणि त्यांना कधीही शुभफळ मिळणार नाही, कारण ह्या रेमेडीत विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही जे काही कराल तुम्ही त्या विश्वासाने करू शकता किंवा होकारार्थी तुमचं मन म्हणजे तुम्ही ज्या वेळेला पॉझिटिव्ह विचार करता त्याच वेळेला एखादी रेमेडी करा. ज्या वेळेला तुम्ही नकारार्थी विचार करत असाल त्यावेळेला सर्व काही तुमच्यावर नकारार्थी होऊ शकतं. त्यामुळे हे जे काही आपण उपाय किंवा रेमेडी करत असतो त्यामुळे पूर्ण मन हे पॉझिटिव्ह असायला हवं आणि त्यानंतरच तुम्ही सुरुवात करू शकता. आता जर का तुम्हाला एका रात्रीत तुम्हाला जर का असं वाटत असेल की आपलं जीवन हे बदललंच पाहिजे आणि बदलायलाच पाहिजे, त्यासाठी काय करायचं तर आपल्याला एका वहीवर हा एक नंबर लिहायचा आहे. बघा तुम्हाला मी सांगते की काही जे नंबर असतात जे आपल्याला खूप काही देऊन जात असतात. काही वेळेला आपण ह्या गोष्टींवर विश्वास ठेवत नसतो, परंतु विश्वास ठेवा आणि विश्वासाने काही रेमेडी करत चला. आता आपल्याला एक पेन घ्यायचा आहे जो हिरवा रंगाचा असेल आणि एक डायरी घ्यायची आहे किंवा वही घ्यायची आहे, त्याच्यावर काहीही लिहिलेलं नसावं. आता ही रेमेडी तुम्हाला किती दिवस करायची आहे बघा, ही रेमेडी तुम्हाला 60 दिवस म्हणजे 2 महिने करायची आहे. आता तुम्ही म्हणाल 2 महिने खूप मोठा पिरियड होतो, तर बघा 2 महिने तुम्ही काय करता हे लक्षात सुद्धा ठेवू नका. तुम्हाला रोजचं रुटीन ठरून गेलेलं असेल की हे तुम्हाला करायचं आहे. शिवाय ह्यासाठी कुठलाही खर्च लागणार नाही, फक्त तुम्हाला वेळ तेवढा द्यायचा आहे आणि वेळ जर दिली नाही तर तुमचं जे जीवन आहे ते बदलेल कसं बरं? आणि काहीच पैसा न लावता ह्या काही गोष्टी आपल्या जीवनात आपल्याला ज्या हव्या आहेत त्या जर मिळणार असतील तर त्यासाठी पाय कधीही मागे घेऊ नका किंवा अविश्वास दाखवू नका. आता काय करायचं, अगदी कुठल्याही वेळेला करू शकता. ही जी रेमेडी आहे कुठल्याही वेळेला करू शकता, परंतु तुम्ही ज्या वेळेला ही रेमेडी करायला बसता त्यावेळेला नकारार्थी विचार करू नका. शिवाय तुम्ही एखाद्या ठिकाणी बसता त्या ठिकाणी तुम्हाला 17 वेळेला कोणी विचारणार नाही हे काय लिहितो, हे काय करतो किंवा हे काय करते, हे काय, ह्याच्याने काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी कोणी विचारणार नाही, कोणी रोकठोक करणार नाही. इतकंच अशा ठिकाणी बसा. वेळ मात्र तुम्ही नक्की फिक्स करून घ्या, कारण बघा तुम्ही वेळ फिक्स करता त्यावेळेला तुम्हाला काही गोष्टी लक्षात राहतात आणि कुठलंही काम वेळेवर केल्यावर उत्तमच असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बसलात तरीही चालेल, परंतु हा उपाय करत असताना पॉझिटिव्ह विचार करा रेमेडी करत असताना. आता हिरव्या पेनानं डायरीवर काय लिहायचं आहे बघा. तुम्हाला जर का तुमची कुठलीही इच्छा असेल, तुमची नोकरी तुम्हाला पाहिजे असेल किंवा तुम्हाला तुमचा बिझनेस धंदा चालायला पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित खूप त्याच्यातून पैसे यायला पाहिजेत किंवा जे पण तुमची काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही म्हणजे हा नंबर लिहा, त्याच्यानंतर thank you thank you thank you universe तुमची जी काही इच्छा तीही लिहू शकता. किंवा तुम्ही नुसता जरी नंबर लिहिला, तुम्हाला जितक्या वेळेला नंबर लिहिता येईल तितक्या वेळेला एका पानावर लिहा, 10 वेळा लिहा, 20 वेळा लिहा, 2 पानात लिहा, 4 पानात लिहा, पण जितक्या जास्त वेळेला लिहिता येईल तितक्या जास्त वेळेला 863 863 863 863 हा नंबर तुम्हाला डायरीत लिहायचा आहे. हा नंबर रोज हिरव्या पेनानं आपल्या डायरीवर लिहायचा आहे किंवा जी आपण वही म्हणतो वहीवर लिहायचा आहे. बरोबर 863 हा अंक लिहा आणि तुम्ही रोजच्या रोज हा नंबर लिहत चला, हा अंक लिहत चला आणि न चुकता अगदी ह्याला कुठल्याही प्रकारचे नियम नाही. तुम्हाला पिरियड आला, तुम्हाला सुतक आला, हे काहीही ह्याला नियम नाही. फक्त वेळ फिक्स करा, अगदी न चुकता करा. 60 दिवस एखाद्या दिवशी चुकलं तर ठीक आहे, परंतु जर तुम्ही 10-15 दिवस गॅप करता आणि विसरलात म्हणून पुन्हा स्टार्ट करता तर पुन्हा तुम्हाला नव्याने सुरुवात करायची आहे. त्यामुळे 60 दिवस ओळीने हा उपाय, ही रेमेडी करा. अगदी तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण करेल. कारण हा जो तुम्ही अंक लिहिलेला आहे तो अंक अत्यंत शुभ आहे आणि काही जे अंक असतात जे आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करून देत असतात, त्यामुळे होकारार्थी मनाने ह्या सर्व अंक व्यवस्थित लिहा. तुम्ही जे काही ब्रह्मांडात सोडता ते ब्रह्मांड तुम्हाला पुन्हा देत असतं, त्यामुळे तुम्ही बरोबर लिहा आणि होकारार्थी मनाने लिहा. नक्कीच ब्रह्मांड तुम्ही जी लिहिलेली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करेल. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.